देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, लोकांना आपण प्रेम देतो म्हणून लोक आपल्याकडे येतात, लोकांना मान देतो म्हणून लोक आपल्याकडे येत नाहीत. म्हणजे आपली आवड जर एखाद्या मानवावर बसली तर मानवाची आवड सुद्धा आपल्यावर बसते. आणि महाराज शेवटचं म्हणजे आपली आवड जर त्या भगवान परमात्म्यावर बसली ना, त्या भगवान परमात्म्याची सुद्धा आवड आपल्यावर बसते. कसं सांगू तुम्हाला, काही लोक म्हणतात महाराज त्या देवाचं आमच्याकडे लक्षच नाही. अरे बाबा, देवाचं तुझ्याकडे लक्ष नाही, पण तुझं आहे का देवाकडे लक्ष? काय काय लोक त्या देवाचं अस्तित्व मानायला तयार नाहीत. लोक म्हणतात महाराज तुमचा भगवान परमात्मा दिसत नाही हो. मग दिसत नाही तर तो भगवान परमात्मा आहे कसा? तो भगवान परमात्मा बोलावल्याच्या नंतर येतच नाही हो, तो भगवान परमात्मा आहे कसा? मग एक सांगू तुम्हाला, तो भगवान परमात्म्याला तुम्हाला भेटायचं असेल ना, तुमची योग्यता वाढवली पाहिजे, योग्यता वाढवली पाहिजे. तुमची योग्यता वाढवली तर तो भगवान परमात्मा भेटतो. ऐका, तुम्हाला उदाहरण देतो, सांगा, तुम्हाला जर पंतप्रधानांना भेटायचंय, पंतप्रधानांना भेटायचं म्हटल्यानंतर तुम्ही विचार केला, हा आज मला मोदी साहेबांना भेटायचंय, मोदी साहेबांबरोबर चहा घ्यायचा आहे, असं म्हटल्याबरोबर मोदी साहेब लगेच येतात आणि म्हणतात कशाला चहा घेऊ? नाही महाराज, त्याकरता आपली योग्यता वाढवली पाहिजे. आपण सरपंचाचे भेटलं पाहिजे, सरपंचाचे भेटून आमदाराशी भेटलं पाहिजे, आमदाराची ओळख केली पाहिजे, खासदाराची ओळख केली पाहिजे, मुख्यमंत्र्यांची ओळख केली पाहिजे, नव्हे नव्हे पंतप्रधानाच्या पीएची ओळख केली पाहिजे. एवढं असून सुद्धा, एवढं करून सुद्धा पंतप्रधानाची इच्छा पाहिजे आपल्याला भेटण्याकरता. मला सांगा, ज्याच्या ताब्यामध्ये हा देश आहे, ज्याच्या ताब्यामध्ये देश आहे त्याला भेटण्याकरता इतकी खटाटोप करावी लागत असेल तर मला सांगा, ज्याच्या हातामध्ये सर्व विश्व आहे त्याला भेटण्याकरता का थोडी खटाटोप करावं लागत का? मग तो भगवान परमात्मा येतो सुद्धा महाराज, पण त्या भगवान परमात्म्याला बोलावलं तसं पाहिजे. तो भगवान परमात्मा खातो सुद्धा, पण त्या भगवान परमात्म्याला खाऊ तसं घातलं पाहिजे. कोणासारखं खाऊ घातलं पाहिजे? त्या भगवान परमात्म्याला नामदेवरायांसारखं खाऊ घातलं पाहिजे. त्या भगवान परमात्म्याला यशोदे मैयासारखं खाऊ घातलं पाहिजे. त्या भगवान परमात्म्याला बोलावलं पाहिजे, राधेसारखं मीरेसारखं बोलावलं पाहिजे, तर तो भगवान परमात्मा येतो. आणि प्रेम करताना सुद्धा आपण राधेसारखं मीरेसारखं प्रेम केलं पाहिजे. असं जर आपण प्रेम केलं ना, तो भगवान परमात्मा नक्की धावत येईल. बघा विठ्ठल, त्या भगवान परमात्मा असं प्रेम केल्यानंतर तो भगवान परमात्मा येणार नाही का हो? तो भगवान परमात्मा येईल. म्हणजे तुकोबाराय सुद्धा म्हणतात, आपली आवड जर देवावर बसली ना, त्या देवाची सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. आपली आवड देवावर बसली, देवाची सुद्धा आवड आपल्यावर बसत असते. तुकोबाराय म्हणतात, आवडे तयाची त्याची तया, आवडे तयाची त्याची तया, हा नाही चाड देवा आणि का सुखाची, नाही चाड देवा आणि का सुखाची, आवडे तयाची त्याची तया, आवडे तयाची त्याची तया. त्या भगवान परमात्म्याला काय आवड आहे? तयाची त्याची तया. तो भगवान परमात्म्याला फक्त आपले भक्त आवडतात. निळोबाराय म्हणतात आपण जर त्या भगवान परमात्म्यावर प्रेम केलं तर तो भगवान परमात्मा सुद्धा आपल्यावर प्रेम करतो. आपली आवड जर त्या भगवान परमात्म्यावर बसली तर त्या भगवान परमात्म्याची आवड सुद्धा आपल्यावर बसते नव्हे महाराज. आणि जर एकदा ते त्या भगवान परमात्म्याची आवड आपल्यावर बसली ना, बसल्याच्या नंतर काय होतं? निळोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात
निज भक्ताची आवडी, निज भक्ताची आवडी,
निज भक्ताची आवडी, निज भक्ताची आवडी,
सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी, राखोनिया भुकत हान, राखोनिया भुकत हान.
हे हो निज भक्ताची आवडी सांभाळी त्या घडी घडी. भगवान परमात्म्याला काय आवडतात? भगवान परमात्म्याला आपले भक्त आवडतात. आणि भक्त आवडल्यानंतर तो भगवान परमात्मा काय करतो तर आपल्या भक्ताला घडी घडीला सांभाळतो. देवाची आवड पाहायची महाराज. देवाची आवड पाहत असताना एक जीवाची आवड, एक साधूची आवड आणि एक देवाची आवड. जीवाची आवड, जीवाला काय आवडतं महाराज? काय जीवाला आवडतं? तर जीवाला काय आवडत नाही. हा, शेळी काय खात नाही हो, शेळी दगड सुद्धा चाटून बघते कसा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, म्हणजे जीवाला काय आवडत नाही? जीवाला सर्व काही आवडतं महाराज. नाही नाही महाराज, तरी आम्हाला संत महात्म्यांचे प्रमाण देऊन सांगा. सांगतो तुम्हाला, ऐका. ज्ञानोबारायांनी 15व्या अध्यायामध्ये 5 ओळ्या टाकलेल्या आहेत. प्रमुखपणे जीवाला 5 गोष्टी आवडतात, 5 विषय आवडतात. कोणचे? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. 5 विषय आवडतात. शब्द विषय, जीवाला शब्द विषय किती आवडतो? किती आवडतो शब्द विषय? प्रत्येकाला शब्द विषय आवडतो. आपण जर बाहेर चाललो असताना, आपण सर्वजण महाराज बाहेर जात असताना आपल्याला शब्द विषयाची आवड आहे, शब्द विषयाची आवड आहे. जे ड्रायव्हर लोक असतात त्यांना एक सवय असते, काय गाडीमध्ये बसलं की आधी टेप चालू करायचा. आमच्याकडे सवय आहे बघा. आमच्याकडे जर ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टरवर बसला ना, आधी तो टेप लावतो आणि नंतर ट्रॅक्टर चालू करतो. हा, मला एक प्रश्न पडतो बाबा की ट्रॅक्टरवर बसल्याच्या नंतर जर गाणे लावले नाही तर ट्रॅक्टर चालवा येत नाही का हो? म्हणजे काय गाणे असतात त्यांचे, भरपूर असे गाणे असतात. हा, पण ते महाराज त्यांना काय असते तर शब्दविषयाची आवड असते, शब्दविषयाची आवड. ज्ञानोबाराय म्हणतात मनाच्या रथी ओळगे, श्रवण इंद्रियाच्या द्वारी निघे, शब्दाची आरी घे राणा माझी. हा, ज्ञानोबाराय म्हणतात शब्द विषयाची आवड. आपण सर्वजण कानामध्ये हेडफोन घालतो आणि हेडफोन घालून चालतो, म्हणजे आपल्याला ह्याच्यावरून लक्षात येईल आपल्याला कशाची आवड आहे, तर शब्द विषयाची आवड आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.